काँग्रेस पार्टीचे विधानसभेचे अध्यक्ष आहेत आमच्या आईनी वडिलांनी त्यांना कॉलेज दिलं तिथं आज कॉलेज चांगल्या पद्धतीने सोडवण्याचं काम करतायत मग तुम्ही कसं म्हणता तुम्हाला काही दिलं नाही आणि ह्याच्या पलीकडे जाऊन तुम्ही काय सांगता माझी खासदार साहेबांना हात जोडून विनंती मी तुम्हाला आजही भाषणामध्ये बाप्पाच म्हणतो फक्त मी गप्पा मारत नाही लोकांना अनेक लोकांना वाटतं की काय काय नाही काय काय नाही मी बोलत नाही मी कोणावरती टीका करत नाही मी तुमचा आजही आदर करतो माझ्या आई वडिलांनी मुंडे साहेबांनी आणि मला पंकजताईंनी सांगितलंय कमरेच्या खाली कोणावरती टीका करायची नाही कोणावरती वार नाही करायचा आणि तुमच्यासारखा वार तर मी करतच नाही त्याचं कारण आहेत तुम्हाला मी मनमोगळं सांगतो ते उठलं की सुटलं कुठंही गेलं की माझ्यावरतीच भाषण करायला आता सभा घाट नांदूरची परळी मतदारसंघात भाषण केस मतदारसंघात करायला बघ करा पुन्हा म्हणले ह्यांना काही कळत नाही म्हणले हे लय लहान होता म्हणले ह्याच्या आईचा पहिला फॉर्म भरताना मी होतो ह्याच्या आईचा तुम्ही विमलताईला एकेरीवर बोलता ज्या विमलताईने तुम्हाला शंभरदा घरी जीव घातला असेल ज्या विमलताई दवाखान्यात ॲडमिट असताना तुम्हाला बाबा तू इथं ये माझ्यापाशी बस म्हणले असत्याल ह्याच्या आईला म्हणता तुम्ही ह्याच्या आईचा ही राजकारणाची पातळी आपल्या केस मतदारसंघाची की एखाद्याची तुम्ही इथपर्यंत एक एकीवर बोलता हे गाव हे आपण गावागावामध्ये बोललं पाहिजे साहेब हे राजकारण निवडणुका येत राहतील निवडणुकाच रात राहतील तुम्ही आम्हाला दोन हजार चौदाला घरी बसवलं आम्ही पाच वर्ष तुमच्या सेवेमध्ये राहिलोत अहो मी तुम्हाला जर ह्या दोघांबद्दल सांगितलं ना हे आत्ताचे खासदार साहेब आहेत आणि त्यांच्या पक्षाचे उमेदवार आहेत ना त्यांचे तीनदा भांडणं अक्षय मुंडा मिटवलेत मी, मी तुम्हाला आवर्जून सांगतो इथले अनेक नगरसेवक आहेत जे त्या ठिकाणी समोरच्या पक्षाचा आज प्रचार करत आहेत की असं नको तसं नको त्यांचे दोनदा भांडणं मी आमदार असताना हे महाशय आमदार असताना मी मिटवलेत मला राजकारणात यायचं नव्हतं माझा स्वार्थ नव्हता तुम्ही जर राजकारण व्यवस्थित केलं असतं सगळ्यांना सोबत घेऊन काम केलं असतं तर मी राजकारणात आलो पण नसतो पण मी राजकारणात आलो लोकांची सेवा करण्यासाठी आलो आणि पंकजाताईंनी माझा विश्वास काय आज टाकलेला नाही मी तुम्हाला आजही सांगतो मी ह्याच्या आधी पण सांगितलंय ज्या वेळेस विमलताई आजारी होत्या माझ्या मुंबईच्या घरामध्ये फर्निचरचं काम तिथं शेजारचं चा काम चालू होतं हे राजकारणात बोलण्याचा विषय नाही पण ह्यांनी राजकारण इतक्या खालच्या स्तराला आणून ठेवलंय काही गोष्टी मला तुमच्यासमोर बोलायच्यात म्हणून मी आधी तो उभा आहे काय त्यांनी सांगितलं पंकजाताई एक दिवशी मुंडे साहेबांबरोबर विमलताई आजारी असताना ताईंना घरी भेटायला आले आणि शेजारी पूनमताईंचा फ्लॅट होता आपल्या पूनमताई महाजनांचा माझ्या शेजारी फ्लॅट होता आणि त्यांनी तो फ्लॅट भाड्याने एका जणाला दिला होता म्हणून तिथं फर्निचरचं चा काम चालू होतं आणि पंकजा ताई आल्या ताईपाशी बसल्या म्हणले ताई तुम्हाला कॅन्सर आहे तुम्हाला आजार आहे तुम्ही इथं नका राहू माझ्या घरामध्ये माझं वरी घर आहे राजभाऊ आता तो उपस्थित आहेत राजभाऊ खरं किस्सा हा तर त्यावेळेस ताईंला त्यांनी सांगितलं की तुम्ही आता माझ्या घरामध्ये वरी शिफ्ट हो ताई मग वरती पंकजा ताईंच्या घरामध्ये शिफ्ट झाल्या आणि पंकजादाईंच्या घरामध्ये शिफ्ट झाल्यानंतर साधारणतः ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये ताई त्या घरामध्ये शिफ्ट झाल्या आणि फेब्रुवारीची चार तारीख मी तुम्हाला आणखी चार तारीख सांगतो चार फेब्रुवारी दोन हजार बारा ह्या दिवशी मी होळला भाषण करायला होतो होळमध्ये माझं भाषण सुरू होतं नेताजी बापा इथे उपस्थित आहेत भरपूर लोक आहेत आणि सारंग पुजारीसुद्धा इथं उपस्थित आहेत दोन हजार बाराला मी तिथं भाषण करायला होतं असं भाषण सुरू असताना माझा ड्रायव्हर आहे भांबरे तो कंटिन्यू मला फोन करायला होता आणि मी फोन उचलू शकत नव्हतो कारण माझं भाषण सुरू होतं मग माझं भाषण थांबवलं त्यांनी त्यावेळेस आडस्कर साहेब स्टेजवर होते त्यांच्या प्रचारासाठी मी गेलो तर आडस्कर साहेबां माझं भाषण थांबवलं आणि म्हणलं थांब तू अर्जंट पहिले फोन कर मुंबईला काहीतरी अडचण आहे त्यावेळेस मुंबईला जी अडचण झाली ती माझी आई करून खाली पडली होती आणि ज्यावेळेस माझ्या आईचे डोळे बंद झाले माझ्या आईनं शेवटचं घर कोणाचं बघितलं असेल ना तर स्वर्गीय मुंडे साहेबाचं बघितलं लक्षात ठेवा ज्यावेळेस त्यांचे डोळे बंद झाले आणि ज्यावेळेस माझ्या आई वारल्या त्यांनी त्यावेळेस माझ्या घरी त्यांनी आंबेजोगाला आंबेजोगायला आम्ही आणले आणि हे महाशय मी तुम्हाला परत सांगतो त्यांच्याबद्दल मला बोलायचं आहे ना मी बोलायला सुरू केलं ना तर मला त्यांना मतदारसंघामध्ये फिरता येणार नाही दोन हजार नऊची निवडणूक आहे मी तुम्हाला खात्रीनं सांगतो केस तालुक्यातले इथं अनेक पत्रकार महोदय उपस्थित आहेत दोन हजार नऊला माझ्या आईंना आजार होता दोन हजार आठ साली त्यांना कॅन्सर झाला कॅन्सर असताना सुद्धा त्यांची इच्छा होती लोकांची सेवा करायची म्हणून त्यांना दोन हजार नऊला तिथं उभा केलं आणि उभा केल्यानंतर त्या उभारल्या आमदार झाल्या तर त्यावेळेस त्या ठिकाणी हे महाशय भाषणामध्ये म्हणले होते कशाला निवडून म्हणले पोट पोटनिवडणूक लागल ह्याचा अर्थ काय हो पोटनिवडणूक लागल म्हणण्याचा तुम्ही माझ्या आईची मराठीची वाट बघत होतात काय पोटनिवडणूक लागत होती म्हणजे काय कुठल्या स्तराला मतदारसंघाचं भाषण तुम्हाला नेऊन ठेवायचंय कुठल्या स्तराचं राजकारण तुम्हाला करायचंय अशा अनेक गोष्टी मला बोलता येतील खासदार साहेबांना माझी विनंती आहे बोलायचंय विकासावरती बोला तुमच्यावरती बोलायला सुरू केलं ना तर मग पुन्हा आम्हाला प्रचार स्व करायची गरज पडणार नाही लोक मतदान केंद्रावर जाऊन आम्हाला निवडून देतील इतकं चांगलं काम तुम्ही पाच दहा वर्षामध्ये केलं आता इथले एक विकास पुरुष आहेत हे आता हे काय म्हणतात भाषणामध्ये मला तर ह्यांचं काय कळतच नाही काही जणांचा स्वभाव कसा असतो ज्या पक्षात राहायचं ना त्याचं कामच करायचं नाही इतिहास असतो ह्यांचा इतिहास असा मी अक्षरशः आबा धनंजय मुंडे साहेबाला म्हणत होतो ह्यांचं नाका ऐकू हे काहीच कामाचे नाही रोज मुंडे साहेबांना म्हणायचो मी की साहेब पण साहेबाला कळाला आता साहेबाला लक्षात आलं की काय करते आणि ह्या वेळेस त्यांनी ज्या वेळेस आता तो विषय चालवला दीडशे कोटीचं वज आंबेजोगावर टाकलं म्हणून सांगितलं अरे पंचवीस वर्षापासून तुमचं वज आंबेजोगावर ते बाजूला काढायला होत आम्ही काय ता दीडशे कोटीचं वज टाकलं माझ्याकडे जी आर आहे दीडशे कोटीच्या कामाला पंधरा कोटी रुपयाचा लोक हिस्सा एकनाथ शिंदे साहेबांनी आम्हाला दिला आम्ही कोणावर वजं टाकणारे माणसं नाहीत आणि दुसरा विषय काल जयंत पाटील साहेबांनी भाषण केलं जयंत पाटील साहेब म्हणले खेच मतदारसंघात कामं फक्त जी आरवर होतात म्हणले जी आर फक्त काढतात आणि भाषणं करतात जयंत पाटील साहेबांना माझं सांगणं आहे तुम्ही माझ्या आईबरोबर मंत्री असताना काम केलं आहे मी तुमच्या घरामध्ये लहानाचा मोठा झालो आहे मला तुमच्यावर टीका करायची नाही पण जी आर काढल्यानंतर त्यांनी जर आधी हे भाषण केलं असतं तर आणखी सुद्धा सहा दिवस प्रचाराला शिल्लक आहेत जयंत पाटील साहेबांनी आत्ता मतदारसंघात परत यावं मी त्यांना जी आर काय असतो कामं कसे होते नमिता मुनडा दाखवायला सक्षम आहे त्यांनी फक्त एक दिवस आम्हाला प्रच इथं वेळ द्यावा ह्यांना फक्त आपला राग आहे कारण कामं कागदावर होत नाहीत कामं रस्त्यावर होतात ह्याचा राग ह्या लोकांना आहे तुम्ही बारकाईना अभ्यास करा उद्या दवाखान्यात पेशंट ॲडमिट करायचं आहे ह्यांचे है। काय आपल्याला बेड वाटून ठेवायचे आहेत का ह्याच्या म्हणण्यावर इतके बेड आहेत त्याच्या मानण्यावर तितके बेड आहेत आणि राहिला विषय दुसरा मी शेवटचा विषय शे, तुम्हाला सांगणार आहे इथले विकास पुरुष काय म्हणले मुंडळा कन्स्ट्रक्शन कंपनी आहे म्हणली अरे बाबा हो मुंडळा कन्स्ट्रक्शन मी तुमच्यासारखा कधी कोणाच्या प्लॉटवर कब्जा केला नाही इनामी जमीन आम्ही कधी आमच्या आयुष्यात घेतली नाही आम्ही कधी काय आम्हाला करता आलो नाही पण माझं तुम्हाला एक सांगणं आहे की बाबा ही मुनडा कन्स्ट्रक्शन कंपनी ही ती जाऊ द्या माझी मंडळी तिथं आमदार आहे आर्किटेक्ट आहे ती, ती स्वतः काम करते तुमच्यासारखा आम्हाला नगराध्यक्ष असताना रजिस्टर घरी पाठवायची गरज नव्हती आमचं काम चांगलं होतं आम्ही रस्त्यावर उतरून काम करणारी माणसं आहेत आणि माझ्या पाठीमाग माझा नेता पंकजाताई खंबीर आहेत हे तुम्ही विसरू नका आणि तिसरा विषय तुम्हाला सांगतो काय म्हणले ह्यांच्या प्रत्येक भागात कामामध्ये त्या कन्स्ट्रक्शन कंपनीमध्ये ह्यांची पार्टनरशिप आहे म्हणून म्हणली माझी मोदी साहेबांना विनंती आहे की त्यांना माहीत नसलं तर ते त्यांच्या कॉलेजचे मित्र माझे सक्के काका आहेत हे कॉलेजमध्ये सुरुवातीपासून सोबत होते माझे सक्के काका इथं प्रचाराला आलेले आहेत ते पंचवीस वर्षापासून जालनेला राहतात पंचवीस वर्षापासून आमच्या घरातलं आम्ही तिघं सोडलं तर आंबेजोगाला कोणी राहत नाही आमची कुठं गुत्तेदारी नाही आमची कुठं काही नाही फक्त ह्यांची मक्तेदारी बंद करायची म्हणून चांगलं काम करून गेलोत पण असं बोलायला तेवढं तुम्ही लक्षात घ्या आणि प्रत्येक गावात जाऊन तुम्ही सांगा माझी तुम्हाला विनंती ही निवडणूक आपल्याला विकासावरती न्यायची चुकीच्या टीकावरती न्यायची नाही टीका करण्यासारखं इतकं आहे की मी तुम्हाला किती बोललं तरी ते कमी पडणार आहे पण मी प्रामाणिकपणानं सांगतो अनेक जणांना वाटतं की मी कमी बोलतो मी बोलत नाही पण त्याचं कारण आहे मग बोललं की मला असं बोलावं बोला लागतं म्हणून मी बोलत नाही माझा स्वभाव आहे की